नमस्कार. सगळ्यात आधी समर्थ युवा महोत्सवाला मला बोलवल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. अ, कुठल्याही युवा महोत्सवाला गेल्यानंतर छान यासाठी वाटतं, कारण मी सुद्धा कधी काळी अशा महोत्सवांमध्ये परफॉर्म करून, मग डान्स असेल, नाटक असेल, आज मी इथवर पोचले कारण मला उत्तम शाळा, उत्तम कॉलेज हे मिळालं. आणि मला सांगायला खूप बरं वाटतंय की इतक्या संख्येने इथे मुलं मुली आज आलेली आहेत, ह्यांना अनेक बक्षिसं मिळालेली आहेत, ह्यांचे अनेक कार्यक्रम अ, झालेत युवा युवा महोत्सवाच्या निमित्ताने, काही होतील आणि वेगवेगळ्या पद्धतीचे, म्हणजे हे जे मला आत्ता पत्रक मिळालं त्याच्यामध्ये मी अगदी क्रिकेटपासनं सबकुछ दस रुपये में म्हणजे करणारी मुलंच आहेत, ते हे सगळं तुम्हाला कॉलेज, शाळा प्रोत्साहन देत आहेत. पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत इथे सगळे कोर्सेस आहेत. हे ऐकून खूप छान वाटलं आणि तुम्ही सगळ्यांनी स्वतःला खूप लकी समजलं पाहिजे, नशीबवान समजलं पाहिजे की इतकं उत्तम कॉलेज, इतकं उत्तम कॅम्पस तुम्हाला मिळालं आहे. कारण अनेक वेळेला असं होतं की कॉलेज छान आहे पण कॉलेजला कॅम्पस नसतं. पण आज कॉलेजमध्ये येतानाच इतकं सगळीकडे हिरवळ, इतकं छान वारा होता. तुम्ही किती लकी आहात की तुम्ही अशा ठिकाणी शिकताय आणि तुम्ही तुमचं आयुष्य इकडनं सुरू करणार आहात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडनं बाहेर गेल्यानंतर खूप वेगळं जग तुमच्यासाठी वाट बघतंय. त्या जगात जाताना तुम्हाला इतके छान प्रोफेसर्स मिळालेत आणि ते तुम्हाला इतकं छान शिकवतायत, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मला इथे बोलवल्याबद्दल या समर्थ युवा महोत्सवाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं तर मी मनापासून आभार मानते आणि एक विनंती करते की पुढच्या वेळेला अजून मोठ्या कार्यक्रमाला मला बोलवा, म्हणजे आधीच वेळेवर मी येऊ शकीन तिकडे आणि तो कार्यक्रम मी बघूसुद्धा शकीन. कारण मला खात्री आहे की इथे जितके उत्तम अ, श्रोते आहात तितकेच उत्तम परफॉर्मरही असतील तुमच्यामधले काही. उत्तम छान डान्स, गाणी, नाटक नक्कीच मलाही बघायला आवडेल. बघायला मिळालं तर त्याचा आनंदही द्विगुणित होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही इकडनं जेव्हा बाहेर पडाल तेव्हा अशी छान स्वप्न घेऊन जाणार आहात. ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक बेस लागतो, जो बेस तुम्हाला या कॉलेजने दिला आहे. त्या कॉलेजला, त्या शाळेला मात्र आणि त्या प्रोफेसर आणि शाळेतल्या टीचर्सना मात्र कधीही विसरू नका, कारण त्यांनी तुम्हाला आज जे काही शिकवलं आहे त्याची शिदोरी घेऊनच तुम्ही जगाकडे जाणार आहात. ती शिदोरी कायम तुमच्याजवळ ठेवा. छान उत्तम नागरिक होण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येकाने आपापली कला जोपासा. आणि इथे आलेल्या पालकांना मला हे सांगायचं आहे की त्यांनी त्यांची कला जोपासण्यासाठी जर काही थोडे प्रयत्न केले तर कुटुंब म्हणून त्यांच्या पाठीशी उभे राहा, कारण तरच असं काही घडलं तरच आपला देश मोठा होईल आणि आज त्याची आपल्या सगळ्यांना गरज आहे. पुन्हा एकदा मला या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल समर्थ युवा महोत्सव अ, ह्या सगळ्यांचे पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभारच आणि मी इथे येऊ शकले आणि इथे मला बोलवलं त्याबद्दल आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.